नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे Green gold agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण वर्षानुवर्षांपासून युरिया या खताचा वापर करत आलो आहे, पण खरोखर तुम्हाला वाटतंय का की युरियाशिवाय शेतकऱ्याला पर्यायच नाही आहे किंवा युरियाशिवाय शेती होऊच शकत नाही? आता गेली जवळजवळ 2010पासून माझा शेतीशी वैयक्तिक संपर्क आहे, पण खूप वेळा, अतिशय कमी वेळा, म्हणजे जर घरच्यांनी वापरलं तर युरियाचा वापर केला आहे, म्हणजे एवढ्या कमी वेळाच माझ्यात युरियाचा संपर्क आला आहे. पण एक फरक जो आहे तो मला निश्चित कमी वाटतो, तो म्हणजे शेणखतासारखा रिझल्ट आपल्या कोणत्याही पिकाला मिळत नाही. कोणतीही खतांची न्यूट्रिएंट असतील किंवा ऑर्गॅनिक कार्बन असेल किंवा इतर घटक असतील, हे शेणखतासारखे आपल्या रासायनिक खतातून मिळत नाहीत हे नक्की. भले कोणी कितीही सांगू, कोणीही छाती आपटो किंवा कोणतीही कंपनी क्लेम करो, पण शेणखत ते शेणखत, शेणखताशिवाय आपल्या शेतीला एक म्हणजे जसं आपण म्हणतो की शेतीला दुसरा पर्यायच नाही आहे. मुळात जी खतं आहेत तर हे एक खर्चिक बाब आहे आणि हरित क्रांती एक शेतकऱ्यांसाठी अतिशय अवघड अशी पोझिशन सध्या तयार झालेली आहे आणि जी तुम्हाला सध्या दिसतेच. कांदा असेल, टोमॅटो असेल किंवा इतर पिकं असतील, कापूस असेल, यांचे कशा पद्धतीनं भाव पाडले जातात आणि मग परिणामी आपल्याला जी सवय लागलेली असते त्यामुळं आपल्याला खताला तर पैसे द्यावेच लागतात. अगदी 500-600 रुपयाची गोणी ती आता 700 रुपयापर्यंत आपण खर्च करतोय. म्हणजे एवढी परिस्थिती आज बिकट झाली आहे की जो खर्च तर होतोय तेवढासुद्धा सध्या निघत नाही आहे. तर आपण मूळ मुद्द्याकडे वळूयात की युरियामुळं नक्की काय इफेक्ट होतो किंवा कशा पद्धतीनं आपण अधोगतीकडे चाललो युरियाचा वापर करून करून. तर आज मी तुम्हाला हा लाईव्ह डेमो दाखवणार आहे. याच्यामध्ये आपल्याकडं आहे एक pH meter, TDS meter, हे पाणी आणि हा युरिया. <clears throat> तर इथं मला कोणत्याही कंपनीचं नाव घ्यायचं नाही आहे, पण युरिया तयार करणाऱ्या भरपूर साऱ्या कंपन्या आहेत. असं समजा की तुमच्या मनात जी कंपनी ते त्याच कंपनीचा हा युरिया आहे. तर चला, पहिला आपण पाण्याचा pH इथं चेक करणार आहोत. तुम्हाला मे बी दिसत असेल तर मी तुम्हाला एकदा झूम करून दाखवतो किंवा मी स्वतः रिडिंग तुम्हाला दाखवतो. तर pH आणखी कमी होतोय. एकदा याचा pH जो आहे हा प्रॉपर सेट झाला की मग आपण TDS सुद्धा याचा चेक करणार आहोत किंवा आपण TDS सुद्धा लगेच घेऊयात.
तर याचा pH जो आहे हा 8.9 आहे आणि इकडं TDS जर पाहिला तर TDS जो आहे साधारण 165 आहे. म्हणजे हे पिण्याचं पाणी आहे जे आपलं ग्रामपंचायतमधून येतं. तर आता या दोन्हीमध्ये नक्की काय बदल होतोय हा मी तुम्हाला दाखवणार आहे. आता सध्याची जी रिडिंग आहे ही 8.60 pHची आहे आणि 166 ppm हे TDS आहे पाण्याचा. आता हा युरिया आहे, तर युरिया आपण हळूहळू पाण्यामध्ये टाकणार आहोत. तर मित्रांनो, आपण ज्यावेळेस युरिया थोडासाच घेतला, एकदम कमी, त्यावेळेस आपल्याला ना pHमध्ये काही फरक दिसला ना TDSमध्ये. पण आता ज्यावेळेस युरियाचं प्रमाण आपण वाढवलं त्यावेळेस हा pH जो आहे हा 9% गेलेला आहे. TDS मात्र तिथंच आहे पण व्हॉलेटाईल आहे आणि pH जो आहे हा pH वाढलेला आहे. आता आणखी आपण याला पूर्णपणे विरघळून घेऊ. युरिया जो आहे हा पूर्ण विरघळून घेऊ आणि त्यानंतर पाहू की काय फरक दिसतोय. आता जो pH आहे हा 9.30 वर गेलेला आहे, 9.3 आणि TDS तिथेच आहे. म्हणजे एकंदरीत आपल्या जमिनीचा जो काही pH वाढतोय तर त्याला युरिया हा कारणीभूत 100% आहे.
पाण्यावर आपल्याला फारसा काही इफेक्ट याचा जाणवणार नाही, कारण मुळात आपलं पाणी जे आहे दिवसेंदिवस क्षारपड होत चाललं आहे आणि जमिनीमध्ये आपण कायमस्वरूपी एकच पीक घेऊन त्याच्यामध्ये क्षारपडसुद्धा प्रमाण हे वाढतंयच. पण विशेष म्हणजे हे <clears throat> pH जे आहे तर pH युरियामुळं वाढतोय आणि एवढा वाढतोय की सुरुवातीचा आपला जो आहे साधारणतः 8.6 pH I think आहे आणि आत्ताचा जो आहे 9.3 आहे, म्हणजे 0.7% हा pH वाढलेला आहे. एवढा pH जर वाढत असेल म्हणजे लक्षात असू द्या, जर युरियाला आपल्याला एका एकरसाठी एक गोणी पाहिजे असेल आणि तिथं जर आपण 2 गोण्या किंवा 3 गोण्या जर वापरत असू तर हा परिणाम तुम्हाला दिसणार आहे. आणि तुम्ही जर दरवर्षी हीच सवय लावत असाल आपल्या जमिनीला तर मग मात्र आपल्या जमिनीचं काहीही खरं नाही आणि आपली जमीन जी आहे हळूहळू उत्पादकता आपल्या जमिनीची कमी होत चालली आहे. त्याचं कारण म्हणजे युरियाचा अतिवापर. युरियाचा अतिवापर तर हे फक्त तुम्हाला लाईव्ह डेमोमध्ये दाखवलं आहे, पण युरियामुळं भरपूर तोटे होतात. जसं की अतिशय जास्त नत्राचं प्रमाण जर झालं तर पिकं व्हॉलेटाईल होतात, कधी कधी पिकं स्ट्रोकमध्ये जातात, पिकं कधी कधी जळतात, एवढी भयानक परिस्थितीसुद्धा होते. तर मित्रांनो, तुमचा अनुभव काय आहे मला कमेंटमध्ये कळवा. तसेच बऱ्याच शेतकऱ्यांचा समज असेल की युरियामुळं काही होत नाही आणि युरियाशिवाय पर्यायच नाही आहे, त्याच्याशिवाय पीकच येऊ शकत नाही. तर पीक येऊ शकत नाही, नाही उलट आहे. युरिया जर तुम्ही जास्त वापरला तर पीक येणार नाही काही वर्षानंतर. आणि हे ते पीक ते शेतकरी नक्की सांगू शकतील ज्यांच्या जमीन आज पडीक पडलेल्या आहेत, ज्या काही वर्षापूर्वी साधारणतः 10 वर्षापूर्वी 20 वर्षापूर्वी ज्यांची फर्टिलिटी अतिशय चांगली होती. पहा, आता जवळजवळ एक 10 मिनटं तरी होत आलेत किंवा 5 मिनटं जरी झाले असतील, पण pH जो आहे pH कमी झालेला नाही, pH 0.1% वाढत वाढत जातोय हळूहळू. म्हणजे असं पण होणार नाही की युरिया वापरल्यानंतर त्याचा pH कमी होईल किंवा त्याचा इफेक्ट न्यूट्रल होईल, नाही, याचा इफेक्ट आपल्याला 100% जाणवतोय. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच तुम्ही जर युरिया वापरत असाल तर माझं एक तुम्हाला सरळ सांगणं आहे की तुम्ही युरिया वापरण्यापेक्षा गाईचं गोमूत्र वापरलं तर त्याचा रिझल्ट तुम्हाला चांगला मिळेल आणि त्याच्यामुळे जमिनीलासुद्धा काही अपाय होणार नाही. तसेच व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.